जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या AR mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलोय कवी केवलजी कावडे यांनी लिहिलेलं आणि गायिका भाग्यश्री इंगळे यांनी म्हटलेलं मला तुझ्या रक्तामधला भीम पाहुदे हे गीत. मित्रांनो, आजचं जे गाणं आहे ते स्टुडिओमध्ये रेकॉर्ड केलेलं नाही आहे, तर स्टेज परफॉर्मन्स आहे. त्यामुळे गायिका काय करतात, एकच ओळ जी आहे ती वारंवार रिपीट करतात आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या शब्दांना ते वेगवेगळ्या स्वर देतात. मात्र आपण हे गाणं स्टुडिओमध्ये जेव्हा जर रेकॉर्ड झालं असतं तर त्याचे नोट्स कसे राहतील या दृष्टिकोनातून आज इथे बघणार आहोत. मित्रांनो, सुरुवात करूया म्युझिकपासून. आजच्या गाण्याची जी म्युझिक राहणार आहे तीच स्टार्टिंग म्युझिक आणि अंतरा म्युझिक म्हणून सुद्धा वापरली गेलेली आहे. सोबतच ती बँजो टूनमध्ये आहे आणि आपण गाणं कीबोर्डवरती बनवत आहोत, तर आपण अगोदर कीबोर्डवर कशी वाजवल्या जाईल ते बघूया आणि त्यानंतर बँजोवर कशी वाजवल्या जाईल ते बघूया. तर चला सुरुवात करूया. अगोदर रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. मित्रांनो, हीच म्युझिक बँजोवर वाजवताना वेगळी वाटेल, मात्र आपण थोडंसं एक कीबोर्डवरती लुक देण्याचा प्रयत्न करूया. यानंतर मित्रांनो सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे, अरे समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे. एका बोटाने बघा. त्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ, पण मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. तर रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो हीच ओळ कोरस रिपीट करतात, त्यावेळी ते पण शब्द बायपास करतात व फक्त मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे म्हणतात आणि पाहू या शब्दाला सुद्धा ते उच्च म्हणजे हायर स्केलकडे घेऊन जातात. तर ते बघा आता अगोदर रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो आपण सुरुवातीला जी म्युझिक बघितली होती ती सेम इथे रिपीट करायची आहे.
त्यानंतर मुखड्याची तिसरी ओळ, अरे भीम पाहू दे मला भीम पाहू दे मला भीम पाहू दे. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. त्यानंतर चौथी ओळ आहे, अरे पैदा होऊ दे असा तू पैदा होऊ दे. तर ही ओळ आणि अरे समाजाच्यासाठी तुझे रक्त वाहू दे सेम टू सेम राहणार आहेत. एका बोटाने बघा. आणि त्यानंतर पण मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, जे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो अंतरा म्युझिक सेम सुरुवातीला जी म्युझिक वाजवली होती आपण ती रिपीट करायची आहे. नंतर सुरुवात करूया अंतऱ्याला. अंतऱ्याची पहिली ओळ आहे, रोज मरती हे जनता भोळी, होते कुणाच्या जीवनाची होळी. मित्रांनो स्टेज परफॉर्मन्स आहे आणि गायिका वारंवार गाणं रिपीट करतात, त्यामुळे प्रत्येक शब्दाचे नोट्स हे खालीवर होत राहतील. त्यामुळे आपणही मी जे नोट्स सांगेन त्या नोट्समध्ये सुद्धा वाजवावं आणि काही खाली नोट्स वर करून सुद्धा वाजवण्याचा प्रयत्न करावा. तर पहिली ओळ बघणार आहोत आपण रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. त्यानंतर दुसरी ओळ आहे, अन त्या राज्यकर्त्यांना लाज नाही थोडी, अन त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो अंतऱ्याची तिसरी ओळ, अरे जाग येऊ दे तुला र जाग येऊ दे. तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ सेम टू सेम राहणार आहेत. एका बोटाने बघण्याची गरज नाही. आणि त्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ, पण मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. तर या प्रकारे मित्रांनो पहिला अंतरा इथे कंप्लीट होतोय. तर अशाच प्रकारे समोरची सर्व अंतरे आपल्याला वाजवायची आहेत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.